गिरीश महाजन हे काल बदलापूरला गेले होते आणि बदलापूरच्या जनतेनं गिरीश महाजन यांना जे प्रश्न विचारले त्याची उत्तर ते देऊ शकले नाही. मंत्री असले किंवा सत्ताधारी असले तरी काल जनतेच्या रोषाला किंवा संतापाचा सामना ते करू शकले नाहीत. आणि जेव्हा जनतेशी सामना केला जात नाही तेव्हा मग विरोधकांचा हात आहे, विरोधकांचं कारस्थान आहे, विरोधक राजकीय पोळी शेकतायत अशा प्रकारचे आरोप करायचे, त्याला काय अर्थ नाही. तुम्ही मंत्री आहात, तुम्ही सरकार आहात, तुमच्या राज्यामध्ये जर महिलांवर अत्याचार वाढले असतील, लहान मुलांवर मुलींवर बलात्कार होत असतील तर तुम्ही जबाबदारी घेऊन त्याग केला पाहिजे सत्तेचा.
तुमच्याकडे काहीच राहिलं नाही, फक्त devendra fadnavis यांच्यावर टीका करायची, राजीनाम्याची मागणी करायची असंही ते म्हणतात.
कारण devendra fadnavis यांनी महाराष्ट्राची वाट लावली. बोला, devendra fadnavis आल्यापासून महाराष्ट्र बदनाम झाला, महाराष्ट्राची वाट लागली, महाराष्ट्राचं राजकारण गढूळ झालं, विषारी झालं. या सगळ्याचे जबाबदार फक्त devendra fadnavis आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.